पिंपरी चिंचवड शहरातील कुदळवाडी येथील कारवाईत किती बांगलादेश आणि रोहिंगे सापडले असा सवाल भोसरी विधानसभा क्षेत्राचे प्रथम माजी आमदार विलास लांडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून उपस्थित केलाय. कुदळवाडी येथील अनधिकृत बांधकामाविरोधात सुरू असलेल्या कारवाई भूमिपुत्र, व्यापारी आणि लघु उद्योजक यांच्यावर अन्याय करणारी आहे असा आरोप करत भोसरी विधानसभा क्षेत्राचे प्रथम आमदार विलास लांडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलंय. चिखली कुदळवाडी परिसरात अनधिकृत बांधकाम होत असताना महापालिकेनं डोळ्यावर पट्टी का बांधली होती? चिखली कुदळवाडी परिसरात महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन अनधिकृत बांधकाम होऊ दिली, मात्र आता त्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या जवळपास पाच हजार अनधिकृत बांधकामांवर महापालिका बुलडोझर फिरवत असल्यानं त्या ठिकाणी व्यवसाय करणारे उद्योजक आणि कामगार देशोधडीला लागलेत. कुदळवाडी येथे व्यवसाय आणि काम करण्यासाठी बांगलादेशी आणि रोहिंगे घुसखोरी करून राहत आहेत, म्हणून त्या ठिकाणी प्रशासनानं इतर काही कारणं देत कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे कुदळवाडी परिसरातील कारवाई थांबवण्यात यावी आणि त्या ठिकाणी किती बांगलादेशी आणि रोहिंगे सापडले आहे याची माहिती प्रशासनानं द्यावी अशी मागणी विलास लांडे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र लिहून केली आहे.
परिसरामध्ये, कुदळवाडी चिखली परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात रोहिंग्या आणि मुसलमान तिथल्या पत्राशेडमध्ये काम करतात आणि ते पत्राशेड अनधिकृत म्हणून का आहेत म्हणून त्याच्यावर आता कारवाई करण्यात आली. काय काय सांगाल, एकूण आपण पत्र लिहिलंय, काय मागणी केलेली आहे आपण मुख्यमंत्र्यांकडे?
नाही, याच्यामध्ये तर मी मागणी अशी केलेली की चिखली कुदळवाडी हा परिसर जो आहे तो महानगरपालिका समाविष्ट होण्याच्या अगोदरचा आहे आणि तो गेली चाळीस वर्ष त्या ठिकाणी व्यवसाय करणारे छोटी मोठी असतील किंवा स्क्रॅपचे धंदा करणारे असतील, अशा अनेक त्या ठिकाणी आहेत. त्यांच्या याच्यावरती सुद्धा खूप अनेक लोक त्याच्यावरती जगणारी आहेत. असे आमचे बहुजन समाजाची जी आहेत ती त्या ठिकाणी ती काम करणारी लोकं आज देशोधडीला लागलेली आहेत. त्यांची अडचण काय झाली की रोज रोजचा जो चालू धंदा आहे तो अचानक बंद झाला. त्यामुळे ह्या लोकांनी जायचं कुणा, आता न्याय मागायचं कोणाकडं, कोणी काही बोलत नाही, काय नाही. तर मी याच्यामध्ये मानवतेच्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र दिलं. त्यानंतर अजितदादा पवार साहेब आमचे नेते, जिल्ह्याचे पालकमंत्री, त्यांना पत्र दिलं. त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा पत्र दिलं. मग बाकीचे अधिकारी प्रशासन त्यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये पत्रव्यवहार केल्यानंतर आम्ही फक्त न्याय मागितला की तुम्ही यांना वेळ द्यायला पाहिजे होता, तो वेळ त्या ठिकाणी दिला नाही. अचानक त्यांनी सगळे टॅक्स भरून घेतले, सगळ्या गोष्टी करून घेतल्या, मग एम एस सी बीचे पैसे भरून घेतले, सगळं केलं आणि त्यातनं त्या लोकांना आज काय मिळालं तर त्या लोकांना रस्त्यावरती आज त्या ठिकाणी बसावं लागलं. लोकांना जेवणाची सुद्धा व्यवस्था, बाकीचे लोक त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करायची, ती सुद्धा त्या ठिकाणी आज त्यांनी जायचं कोणाकडं, न्याय मागायचं कोणाचं. आता बांगलादेशी रोहिंगे हे किती सापडले मला माहीत नाही, पण त्याच्यामध्ये डोंगर पोखरून उंदीरसुद्धा मिळालेला नाही. त्याच्यामध्ये सुद्धा या लोकांनी आता यांचा काय तुम्ही निर्णय घेणार आहे हे सुद्धा त्या ठिकाणी शासनाने त्याचा विचार करावा, जेणेकरून यातनं वेगळं काही घडू नये.
हे सगळं काही त्या ठिकाणी तुमच्या नेतृत्वाखाली काम करतील, पण तुम्ही एकत्र बसून त्यांना त्यांचा निर्णय त्या असेल तो न्याय त्या ठिकाणी द्यावा अशी माझी विनंती आहे त्याच्यामध्ये.
प्रशासक राजवटीमध्ये काही पण निर्णय घेण्यात येत आहेत, म्हणजे आता अनधिकृत बांधकामं म्हणजे तसं रेड झोनमध्ये पण आहेत, तर म्हणजे तिथे पण मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे, तिकडे पण म्हणजे अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याची इशारा देत आहे.
नाही, याच्यामध्ये आता जर पाहिलं तर तळवडे, भोसरी किंवा चिखली, मोशी अशा परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये छोटे मोठे असे सगळे वर्कशॉप आहेत आणि त्या वर्कशॉपमध्ये त्या ठिकाणी त्या काळामध्ये जर समजा प्रशासनाला माहिती पाहिजे होतं, गेली तीन वर्षे प्रशासन आहे, पण शासन त्यांच्यावरती अंकुश ठेवून आहे ना. प्रशासन जरी समजा असलं तर त्याच्यावर कोणाचं हे नियंत्रण शासनाचं आहे. आता माझी एकच विनंती आहे शासनाला सुद्धा की जे काय बेदा बेकायदा बांधकाम होतं त्यावेळेस हे प्रशासन काय झोपलं होतं का? मग त्यावेळेस या गरिबांनी त्या ठिकाणी काय करायचं, मग कुठेतरी घर असणारी जी बायकोचं डाग दागिने त्या ठिकाणी मोडायचे आणि मग ते कुठेतरी छोटं मोठं एखाद दोन प्लॉट घ्यायचा एखादा गुंठ्याचा, तिथं घर बांधायचा. मग तिथं कोणतरी प्रशासन अधिकारी जायचा, बांधकाम करतोय, बेकायदा बांधकाम पाडून टाकेल, मग त्याला पैसे द्यायचे आणि मग ते घर व्हायचं. आता ती घरं झाली, सगळं झालं, आता ही लोकं सगळी जी आहेत ती सगळी हँग झालेली आहेत. त्यासाठी तुम्ही काय करणार आहात? म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांनी विनंती केली की आता याच्यावरती तुम्ही निर्णय घ्या की जी घरं पाडलेली आहेत, जी चार हजार लोक बेघर झालेली आहेत, त्या लोकांसाठी तुम्ही काय करणार आहात की जेणेकरून फक्त सपाट केले, पण त्या सपाटमध्ये करत असताना आमचे स्थानिक जे आहेत पिंपरी चिंचवड शहरातले, ज्यांनी हे टाटा मोटर्स जागा दिली ते गाव चिखली गाव, की टाटा मोटर्सची साधारणतः असणारी काही सातशे आठशे एकर जागा आहे ती आमच्या स्थानिक लोकांची आहे. मग ते मोरे असतील, बालघरे असतील, पवार असतील, नेवाळे असतील किंवा आमचे यादव असतील, ही सगळी लोकं तिथली त्या लोकांच्या जमिनी त्या ठिकाणी गेले आणि त्याच्यावरती इंडस्ट्री उभी राहिलेली. आमचा न्याय तिथं काय आहे, आम्ही काय गुन्हा केलेला आहे ते तरी आम्हाला सांगावं त्यांनी.
ही जी कारवाई होते ही सुडबुद्धीने करताय का महापालिका फक्त त्या भागावर?
नाही, आता महापालिका सुलभरीतीने करतं का, पण त्यांनी याच्यामध्ये साधं उदाहरण तुम्हाला सांगतो मी साहेब, की मी सुद्धा एक इंडस्ट्रीमध्ये त्या ठिकाणी काम करणारा एक माणूस आहे. इंडस्ट्री असेल, राजकारणात असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतो, पण याच्यामध्ये जर तसं पाहिलं तर एक इंडस्ट्रीमधला छोटासा एक तो का हे होता, त्याचं कंपनी होती आणि त्या कंपनीतला एक जॉब मोठा होता की त्याला तो डिस्पॅच करायचा होता, तो पूर्ण तयार केला होता. त्या जॉबची किंमत साधारणतः एक सात ते आठ कोटी रुपये होती आणि अधिकाऱ्यांनी सांगितले की मला फक्त एक आठ दिवस मुदत द्या, आठ दिवसामध्ये त्या ठिकाणी मी नेतो, आठ दिवस फक्त मला मुदत द्या, पाडू नका. त्याच्यासमोर त्या ठिकाणी तो वर्कशॉप त्यांनी पाडला, तो जॉब डॅमेज झाला. मला सांगा बरं त्यांनी कुठं जायचं, त्याला अटॅक आला. असे किती लोकं सांगता येईल मला तिथं. याच्यामध्ये खूप परिस्थिती खूप बेकार आहे, म्हणजे आम्हाला ते शब्द नाही बोलण्यासारखे, परंतु या याच्यामध्ये शासनाने आता कुठे मध्यस्थी करावी आणि त्यांना न्याय द्यावा एवढी माझी विनंती आहे.